हे दोन फोटो पहा. यामध्ये उजवीकडचा फोटो आहे santosh deshmukh यांचा, तर डावीकडचा फोटो आहे अण्णा धपाटेचा. ज्या पद्धतीने संतोष देशमुखांना मारहाण झाली होती तशीच अण्णा धपाटेला झाली. जसं संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं होतं तसंच अण्णा धपाटेचं करण्यात आलं. ज्या प्रकारे संतोष देशमुखांना मारहाण सुरू असताना त्यांच्या भावाची फोनाफोनी सुरू होती, तसेच फोन आरोपी आणि धपाटेंच्या भावामध्ये मारहाणी दरम्यान सुरू होते. संतोष देशमुखांना सहा जणांनी मारलं तर इथे सात जण मारत होते. यामध्ये आणखीन एक साम्य म्हणजे ही घटना केज तालुक्यातच घडली आहे. अगदी मस्साजोगपासून केवळ तीस किलोमीटर अंतरावर ही घटना घडली आहे. पाहुयात बीडमध्ये घडलेल्या या गुन्ह्याची गोष्ट काय आहे. दगडू उर्फ ज्ञानेश्वर उर्फ anna dhapate हा सत्तावीस वर्षांचा तरुण केज तालुक्यातील भाटुंबा गावात आपल्या आईवडील भावासह राहत होता. उसाच्या सीझनमध्ये तो ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून काम करायचा, तर इतर वेळी तो भावासोबत घरची शेती करायचा. अण्णाच्या भावाने म्हणजे सिद्धेश्वर धपाटेने दिलेल्या जबाबानुसार anna dhapate आणि त्याचा सावळेश्वर येथील मित्र सोन्या म्हस्के यांच्यात चार महिन्यांपूर्वी वाद झाले होते. त्या वादाचं कारण होतं सोन्या म्हस्केची पत्नी. त्यामुळे हा प्रकार अनैतिक संबंधातून झाल्याचाही अंदाज वर्तवला जातोय. सोन्या म्हस्केच्या पत्नीवरून दोन मित्रांमध्ये वाद झाला होता. तेव्हा या दोन्ही मित्रांच्या गावचे सरपंच आणि इतरांनी मिळून तो वाद मिटवला सुद्धा होता. त्यावेळी सोन्या म्हस्के आणि त्याचा भाऊ रोहन म्हस्के यांनी अण्णा धपाटेला पुन्हा या पावनधाम परिसरात दिसला तर सोडणार नाही अशी धमकी सुद्धा दिली होती. तेव्हा ते प्रकरण मिटलं असं वाटत असतानाच सव्वीस मे रोजी अण्णा धपाटेच्या भावाला एक फोन आला. रोहन म्हस्केने सायंकाळी चार वाजताच्या सुमारास फोन करून, तुझ्या भावाला आम्ही पावनधाम जवळ पकडला आहे, तू म्हणाला होता तुझा भाऊ कधी पावनधामकडे येणार नाही, मग कसा काय आला असं बोलून आता आम्ही त्याला सोडणार नाही, तू ये इथे मिटवायला असा आरोपी म्हस्के बंधू अण्णा धपाटेच्या भावाला फोनवरून धमकी देत आणि शिव्या देत बोलू लागले. अण्णाच्या भावाने विनवणी केली पण म्हस्केंनी काही ऐकले नाही. तोपर्यंत आरोपी सोन्या म्हस्के, रोहन म्हस्के यांच्यासह इतर पाच जणांनी अण्णा धपाटेला बेदम मारहाण केली होती. अण्णाच्या अंगावरील व्रण पाहून मारहाण किती क्रूर होती हे देखील लक्षात येत आहे. अण्णाच्या सोबत असणाऱ्या मित्राला देखील आरोपींकडून मारहाण झाली होती. अण्णाचा भाऊ हा बाहेर गेलेला होता. त्याला आरोपीचा वारंवार फोन येत होता आणि माहिती दिली जात होती आणि तिथे बोलावलं सुद्धा जात होतं. अखेर काही सहकाऱ्यांना घेऊन पावनधामकडे अण्णाचा भाऊ निघाला. त्यावेळी कळंब अंबाजोगाई रस्त्यावर रस्त्याच्या कडेला अण्णा जखमी अवस्थेत पडलेला त्यांना आढळून आला. अण्णा तेव्हा जखमी अवस्थेत जिवंत होता. त्याने भावाला झालेल्या प्रकाराची सर्व माहिती दिली. त्यावेळी अण्णा धपाटेने सांगितलं की सावळेश्वर येथील रोहन मस्के, सोन्या मस्के तसेच लाडेगाव येथील चार पाच मुलांनी जवळबन लाडेगाव शिवारातील रोहन मस्केच्या मामाच्या शेतात नेऊन तिथे मला झाडाला बांधून काठीने आणि कमरेच्या बेल्टने मारलं. तसेच त्याच्यासोबत असणाऱ्या सचिन भास्कर करपेला देखील मारहाण केल्याचं त्याने सांगितलं. त्यावर सचिन करपेने माहिती दिली की सोन्या मस्के, रोहन मस्के यांचे लाडेगाव येथील मित्र अन्सार, रोहन, बंट्या, सुहास आणि आशिष अंबाड यांनी सोन्या मस्केच्या पत्नीबाबतच्या जुन्या भांडणाचे कारण काढून ही मारहाण केली. सात जणांनी केलेल्या या बेदम मारहाणीनंतर अण्णा धपाटेला रुग्णालयात आणलं गेलं, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला होता. पोलिसात तक्रार दिल्यानंतर या सातही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या अनैतिक संबंधाच्या कारणातून ही मारहाण झाल्याची प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. खरंच हेच कारण आहे की आणखीन काही घडलंय ते देखील तपासात समोर येणं आवश्यक मानलं जाते. पण बीडमध्ये मारहाणीचं सत्र हे सुरूच असल्याचं यातून दिसून येत आहे. या आधी देखील आपण अनेक घटना बीडमध्ये घडलेल्या पाहिल्या आहेत. Santosh Deshmukh हत्या प्रकरण असो, जे बीडमध्ये सर्वात मोठं प्रकरण मानलं जातं, त्यानंतर नवनवीन प्रकार समोर येत आहेत. त्यात टोळी करून व्यक्तीचं अपहरण करायचं आणि टोळक्याने मिळून एका व्यक्तीला मारहाण करायची असे धक्कादायक प्रकार बीडमध्ये अनेक तालुक्यांमध्ये घडलेले पाहायला मिळाले. दुसरा Santosh Deshmukh घडणार अशी चर्चा नेहमी झाली, पण यावेळी झालेल्या घटनेत संतोष देशमुखांना जशी क्रूरपणे मारहाण झाली तसाच हा प्रकार घडला आणि मारहाणीतून त्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. त्यात केजमध्येच हा प्रकार घडल्याने या प्रकाराची बीडमध्ये नाही महाराष्ट्रात चांगली चर्चा होते. आता हा प्रकार अनैतिक संबंधातून घडलाय की इतरही काही कारणं आहेत? पुढे जाऊन याच प्रकरणात काही राजकीय लागेबांधी सुद्धा येतात का? आरोपींचे नेत्यांसोबत काही फोटो येतात का? की जातीवरून काही सुरू होतं? ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण केज तालुक्यात अगदी संतोष देशमुखांना जसं मारलं, ज्या पद्धतीने अपहरण केलं, टोळी करून मारलं गेलं, तसाच हा प्रकार म्हणावा लागेल. आता यामागे अनैतिक संबंध आहेत की इतर काही कारण ते देखील समोर येणं आवश्यक मानलं जाते. पण बीडमधले प्रकार जे थांबायचं नाव घेत नाहीयेत, रोज नवनवीन प्रकार समोर येत आहेत, लोकांचे जीव जात आहेत, टोळके करून लोक मारले जात आहेत. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.